सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. स्वामींचरणी प्रार्थना करते की माझ्या या यूट्यूब फॅमिलीतील सगळ्या सदस्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी अगदी लवकरात लवकर पूर्ण करा. ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. आपण मागे पाहिलं की आषाढ महिन्याचं महत्त्व इतकं खास का झालेलं आहे आणि हे 4 महिने किती महत्त्वाचे आहेत. तर या महिन्यात जे उपाय आहेत त्यांना खूप महत्त्व आहे बरं का. संपूर्ण वर्षभराचं पुण्यफल तर प्राप्त होतंच, पण जो मनुष्य एकही उपवास करत नाही किंवा काहीच करत नाही त्यांनी या महिन्यामध्ये मी सांगणारे खालील उपाय जरूर केले पाहिजेत. संपूर्ण तुमच्या आयुष्यातील ज्या संकट विघ्न बाधा आहेत त्या टळण्यासाठी आणि पापांचा क्षय होण्यासाठी हे उपाय तुम्हाला खूप कारगर ठरणार आहेत. चला तर मग वळूया आपल्या उपायांकडे. पण तत्पूर्वी बरेच आपले असे भाऊ बहीण आहेत, ताई दादा आहेत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, विसरून जातात, तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करून सोबतचं बेल बटन दाबा, जेणेकरून तुमच्याकडून मला हे मोटिवेट मिळून आपण नवीन नवीन विषय सोबत मांडू शकतो. देवशयनी एकादशी येत आहे, तर या दिवशी व्रत करायचं आहे आणि दान देखील करायचं आहे. कोणतीही एकादश धरायला जमली नाही तरी ही एकादश सगळ्यात मोठी आहे वर्षाची. या दिवशी उपवास जरूर करा. आषाढ शुद्ध एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात. हो, 4 महिने ते झोपतात. झोपण्याच्या अवस्थेमध्ये असले तरी संपूर्ण ब्रह्मांडाचा जो भार आहे त्यांनी शिवशंकरांवरती सोपवलेला असतो. म्हणून या दिवशी उपवास करून संध्याकाळी विष्णू पूजन हे अवश्य करायचं आहे. पूजन करताना शंख, चंदन, तुळस, पिवळी फुलं, अत्तर या सगळ्यांचा वापर करून पंचामृताने स्नान घालावे. पंचामृत अर्पण जरूर करायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सलग जप करत करत हे पूजन जरूर करायचं आहे. आणि विशेष म्हणजे हे पूजन संध्याकाळी करायचं आहे. संध्याकाळी केल्यानंतर आपण मनोमन देवाला म्हणायचं आहे की तुम्ही आता योगनिद्रेत जात आहात, तर माझी ही सेवा तुमच्या चरणी समर्पण केली आहे, ती मान्य करून घ्या म्हणून. आणि यावेळी केलेले दान जे आहे ते खूप अत्यंत पुण्यफल मानले जाते. म्हणून धान्य हे दान करू शकतो. कोरडी शिदा एखाद्या अनाथ आश्रमामध्ये, बाल आश्रम किंवा वृद्धाश्रम हे जे आहेत इथे जाऊन तुम्ही तांदूळ, गहू, डाळी अशा प्रकारची कोरडी शिदा जे तुम्हाला जेवढं शक्य आहे 10 किलो, 25 किलो, 50 किलो अशा प्रकारे जरूर दान करा. चप्पल, छत्री हे दान करणं अतिशय गरजेचं आहे. यामुळे आपल्या पितरांना देखील तृप्ती प्राप्त होते, पुढचा मार्ग त्यांच्यासाठी मोकळा होतो. चातुर्मासात दररोज तुळशीचं पूजन करायचं आहे, लक्षात घ्या. आषाढ मासामध्ये हे तुळशीचं पूजन सुरू करायचं आणि पुढचे 4 महिने जरूर या तुळशीचं पूजनाचं पालन करायचं. तुळशीचं पूजन केल्याने काय होते तर वातावरण शुद्ध होते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. याशिवाय तुळस ही साक्षात लक्ष्मी आहे आणि विष्णूंना प्रिय असणारी अशी तुळस हिची सेवा दररोज करून पाणी अर्पण करून ओम तुलसे नम असं म्हणायचं. तुळशीच्या पानांना गंध हळदी कुंकू लावायचा, धूपदीप ओवाळायचा. शक्य असेल तर 11 वेळा प्रदक्षिणा घालावी किंवा मग 1 वेळा प्रदक्षिणा घातली तरी चालणार आहे. रविवार आणि गुरुवार हे विशेष मानले जातात, पण रविवारी तुळशीला पाणी घालू नये, फक्त प्रदक्षिणा घालून धूपदीप ओवाळू शकता. याशिवाय आषाढ महिन्यामध्ये गंगाजलाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे गंगाजलाचा देखील वापर करायचा आहे. रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब हे गंगाजल जरूर तुम्ही टाकायचं आहे, शुद्ध करायचं आहे. हर हर गंगे हर हर गंगे, गंगेचे स्मरण करत तुम्ही आंघोळ करायची आहे. गंगाजलाचा उपयोग फार पवित्र मानला जातो. दररोज आंघोळीनंतर गंगाजल घ्यायचं तळ हातात आणि ते कपाळावर लावायचं आणि संपूर्ण घरात शिंपडायचं. आणखीन याशिवाय आषाढ महिन्यामध्ये शनिवारी पिंपळाचं पूजन हे जरूर करायचं आहे. गुरुवारी देखील पिंपळाचं पूजन करायचं आहे. यामध्ये काहीच नाही, साखर मिश्रित जल, त्यामध्ये थोडंसं काळे तीळ, 1 चमचाभर दूध हे अर्पण करायचं एका बाटलीत किंवा एका तांब्यामध्ये घेऊन जायचं, लोट्यात अर्पण करायचं, तिथं दिवा लावायचा, मनोमन प्रार्थना करायची आणि तुम्ही येऊ शकता. याशिवाय काय करू शकतो तर तिळाचे तेल जे आहे त्याचा दिवा लावू शकतो आणि गुळाचा नैवेद्य हा तिथे ठेवू शकतो. 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. शनिदेवांसाठी शनिवारी करताना ओम शनैश्चराय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि गुरुवारी जेव्हा आपण करतो पूजा पिंपळ वृक्षाची तेव्हा कोणताही मंत्र म्हणू शकता, ओम गुरुवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय अशा प्रकारचे. यामुळे काय होतं, पितृदोष नष्ट होतो, शनिदोष असेल, शनिपीडा असेल, कोणताही त्रास असेल तो देखील दूर होतो आणि कामात येणारे अडथळे हे समूळ नष्ट होतात. भले आपल्याला दिसत नाही की आपल्या कामामध्ये मार्गामध्ये अडथळे येणारे कसे आहेत, कोणते आहेत, काय येतात, पण या सगळ्यांसाठी जर पिंपळ वृक्षाची पूजा केली तर जरूरच लाभ मिळतो. याशिवाय सोमवारी शिवपूजन करायचं आहे, रुद्राभिषेक करायचा आहे. हा आषाढ महिना शिवाचा महिना नसला तरी चातुर्मासाची पूजेची सुरुवात याच महिन्यापासून होते, म्हणून दर सोमवारी चातुर्मासात देखील शिवपूजा ही फारच प्रभावीशाली ठरते.
दही, दूध, मध, बेलपत्र, गंगाजलाने रुद्राभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा निरंतर जप करायचा. याशिवाय महामृत्युंजय मंत्राचा जप जर तुम्ही केला तर संपूर्ण परिवाराला आणि तुम्हाला देखील एक कवरिंग, एक कवच निर्माण होतं. सुरक्षा रक्षक कवच याला म्हणतात आणि याचा आपल्याला खूप चांगला अनुभव येतो. आरोग्य देखील चांगलं राहतं आणि ज्या येणाऱ्या बाहेरच्या गोष्टी आहेत, तांत्रिक बाधा वगैरे, त्यापासून देखील सुटका होते, बचाव होतो आपला. सोमवारी जर उपवास करायला जमलं तर अत्यंत उत्तम. यामुळे आरोग्य आणि आयुष्य वाढतं जी व्यक्ती सोमवारी उपवास करते. त्यासोबतच या 4 महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशी, अमावस्या व पौर्णिमेला विशेष दान करायचं आहे. एकादशीला तांदूळ, वस्त्र हे दान करायचे आहे. अमावस्येला काळे तीळ, उडीद, लोखंडी वस्तू दान करायच्या, काळे वस्त्र दान करायचे. पौर्णिमेला पांढरे वस्त्र, गोड पदार्थ, गहू, गोड जे आहे दूध वगैरे किंवा दही अशा प्रकारची सरबत देखील असतात जी गोड, ती देखील दान करू शकतो आपण. दान करताना फक्त नारायणाय नमः, नारायणाय नमः असा उच्चार करून एकदम विनम्र भावनेने हे दान द्यायचं आहे. हसत हसत मुखाने दान द्यायचं आहे. कारण काहींना दान देताना असं वाटतं उगाचच आपण एवढ्या वस्तू देतोय, काय होणार किंवा काय, अनेक गोष्टी मनात येतात. तर अशा लोकांनी दान हे न केलेलंच बरं असं शास्त्र सांगतं. याशिवाय काय करायचं आहे, दर बुधवारी आपल्याला गणपतीचं स्मरण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला किंवा दर बुधवारी दुर्वा अर्पण करायच्या. संकटापासून मुक्तीसाठी गणपतीला प्रार्थना करायची. ओम गण गणपते नमः हा मंत्र जपायचा. संकष्ट हरतो, मनोकामना पूर्ण करणारा असा गजानन ह्या सगळ्या संकटातून बाहेर काढतो. आठवा आहे भगवद्गीता व रामरक्षा स्तोत्र पठण चातुर्मासात जरूर वाचन केले पाहिजे. रोज भगवद्गीतेतील फक्त एक अध्याय वाचण्याचं ध्येय करा किंवा एक पान जे आहे ते वाचण्याचं तुम्ही संकल्प घेऊ शकता. याशिवाय विष्णू सहस्त्रनाम जे आहे किंवा अथर्वशीर्ष हे देखील तुम्हाला खूप चांगल्या पटीने अधिक फळ मिळते. शास्त्र सांगते की या मासात केलेल्या मंत्रसाधनेच्या जपाचा जो फळ आहे त्या फळाचा अधिक पटीने मिळणारा म्हणजेच 100 पटीने अधिक मिळणारा लाभ हा सांगितला जातो. गायत्री मंत्र देखील म्हणू शकता. आत्मशुद्धीसाठी गायत्री मंत्र खूप चांगला आहे. सकाळी किंवा सूर्योदयाच्या वेळी जरूर म्हणू शकता. या सर्व उपायांचा नियमितपणे आणि श्रद्धेने जर तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणल्या या गोष्टी तर तुम्हाला मानसिक शांती, आरोग्य याशिवाय आर्थिक स्थैर्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
जरूर सगळ्यांनी करा आणि मनोमन दररोज प्रार्थना करा की वारी पायी वारी चाललेले आपले वारकरी, त्यांची वारी जी आहे पायी ती सुखरूप होऊ देत, पावसापासून वाऱ्यापासून त्यांचं रक्षण होऊ दे. यासाठी कमेंटमध्ये सगळ्यांनी श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल हा नामाचा गजर जरूर करा, जेणेकरून भगवंत या नामाने त्यांच्यावरती कवरिंग जरूर ठेवेल. अतिशय असे पवित्र हे नाम, त्यामध्ये आपला थोडा सहभाग जरी आपण वारीला नाही जाऊ शकलो तरी देखील या निमित्ताने सगळीकडे नामाचा घोष होऊन हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत जरूर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.